मंडळी नमस्कार. या ठिकाणी जो लागलेला आहे तो जी के एनर्जीचा पंप या ठिकाणी लावलेला आहे कंपनीनं. आता हालाकी या शेतकऱ्यांनी तीन एच पीचा पंप या ठिकाणी लावलेला आहे. या पंपासाठी जवळपास त्यांनी बावीस साडेबावीस हजार रुपये रक्कम या ठिकाणी शासनाला ही पे केली होती. आता याचा दाखवण्याचा उद्देश म्हणजे आपण जी के एनर्जीचे भरपूर पंप दाखवले होते आणि भरपूर पंपाचे आपण रिव्ह्यूसुद्धा बघितले होते. आता याचा कंट्रोलर आपण बघितला होता, मोटरसुद्धा बघितली. आता याचा उद्देश एक आहे, या ठिकाणी यांनी सहा प्लेट इन्स्टॉल केल्या. आता शेतकऱ्याला काही समजत नाही, शेतकऱ्याला काही कळत नाही, म्हणून ह्या कंपन्या ज्या आहेत ते शेतकऱ्याचा फायदा घेतात आणि त्याच्यावर जे आहे ते शेतकऱ्यांना नंतर उडवाउडीची उत्तरं देणं, त्यांना सर्व्हिस न देणं, या अशा का पद्धतीचे कामं या कंपन्याचे जे आहेत ते चालू आहेत. तसंच या शेतकऱ्यासोबत सुद्धा जी के एनर्जीनं अशातलाच एक प्रकार केला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ह्या सहा प्लेट इन्स्टॉल केल्या आणि सहा प्लेटला या ठिकाणी एक टर्मिनल आहे आणि या ठिकाणी एका प्लेटला टर्मिनल्स त्यांनी दिलेलं नाही, म्हणजे ही प्लेट पूर्णपणे डमी आहे. आता शेतकऱ्यांनी हालाकी त्यांना काही समजत नसल्यामुळं त्यांनी जे आहे तर ती पंप इन्स्टॉलेशन करताना त्यांना सांगितलं की हो बाबा मी उद्या परवा या दोन दिवसात प्लेट आणून बसवतो, असं त्यांच्याकडून कंपनीकडून सांगण्यात आलं होतं. म्हणून शेतकऱ्यांनी हे पंप बसू दिला. पण आता जवळपास याला दोन ते अडीच महिन्याचा कालावधी जे आहे ते उलटून गेलेला आहे, परंतु शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची यांनी सर्व्हिस दिली नाही, ही प्लेट बदलून दिली नाही. फक्त कॉल केल्याच्या नंतर त्यांना ते उडवा उडवीचीच उत्तरं देतात. आता आम्ही या ठिकाणावर आल्याच्या नंतर असं सांगितलं शेतकरी बांधवांकडून, आम्हाला शेतकऱ्याकडून कळालं की बाबा माझी एक प्लेट आहे, हे सोलर पंप जो आहे तो पाचच प्लेटवर या ठिकाणी चालत आहे. आता पाणी जर बघायचं झालं तर पाच प्लेटवर तीस मीटर हेड तीन एच पी पंप फक्त एवढा पाणी मारतोय. मग आता हे पंप बसून नेमका याचा फायदा काय आहे? एवढंच जर पाणी शेतकऱ्याला जर मिळत असेल आणि हे सगळं रान जर त्याला भिजवायचं असेल तर एवढ्या पाण्यावर हे भिजणार आहे का रान? खरं सांगा, आता हे पंप बसल्यामुळं शेतकऱ्यांना विजेचं कनेक्शन सुद्धा मिळणं अवघड आहे आणि असं जर पाणी असेल तर या पंपाचा या ठिकाणावर जे आहे ते बसून काहीच फायदा होत नाही. आणि आता कंपनीचे प्रतिनिधी जे आहेत ते शेतकऱ्यांनी विचारल्याच्या नंतर त्यांना कॉलवर सुद्धा टाळाटाळीचे उत्तर देतात, कधी काही तर कॉल वगैरे उचलण्या उचलत सुद्धा नाहीत. तर जी के कंपनीला एक विनंती आहे, तुम्ही ज्याही या कुठलं गाव आहे, घोटी म्हणजे पंढरपूर तालुका माढा, माढा तालुक्यामध्ये जे घोटी या ठिकाणी जो बसलेला हा पंप आहे, तर हे पंप कुठल्या एजन्सीने तुमचा पंप बसवलेला आहे तर त्यांना एकदा तुम्ही विचार विचारा.
गोटी, तालुका माढा, जिल्हा
आणि हे पंपाची जे अशा पद्धतीच्या प्लेट जे दिलेले आहेत तर ह्या अशा का दिलेल्या आहेत आणि याची प्लेटची बसवून देण्याचं तुमची जबाबदारी आहे की नाही किंवा नाही हे सुद्धा तुम्ही त्यांना एकदा विचारा. आपण प्रत्यक्षात शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात की बुवा या पंप बसवता वेळेस त्यांना हे काय सांगितलं होतं आणि पंप कसा बसला होता. सर्वप्रथम काका आपलं नाव सांगा पूर्ण.
अनिल दत्तू लोंढे, गाव गोठी, माढा, जिल्हा सोला सोलापूर.
बरं, आपलं गाव कुठलं आहे? तालुका, जिल्हा सोलापूर. ओके, कधी बसलाय पंप तुमच्याकडं?
अडीच तीन महिने झालं.
अडीच तीन महिने झालं. बरं, प्लेट जे डॅमेज होती तर पंप बसवता वेळेसच डॅमेज होती काही?
नाही नाही, तिला पहिलंच कंपनीचंच कनेक्शन आलं नव्हतं.
बर,
बसवणारे काय म्हणले की उद्या परवा दिवशी गाडी येईल आणि आम्हाला बसवू द्या प्लेटनं.
अच्छा,
बसवल्यानंतर त्यांनी पोटू बिटू काढला.
हां हां,
माझा बी काढला, पाण्याचा बी काढला, म्हणजे पाच प्लेटवरच.
बर.
त्याच्यानंतर पुन्हा मी दोन अडीच महिने झालं फोन करतोय, तर कधी फोन उचलतेत कधी ना उचलतेत.
अच्छा.
मग आज बसवू उद्या ती साहेब बघ गावी गेलंय, ती सामानच आलं नाही, म्हणजे काहीतरी असं सांगून टाळाटाळ करतात.
अच्छा. एकंदरीत बघायचं झालं तर ह्या जे कंपन्या आहेत ते शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं उडवाउडवीची उत्तरं देणं, अशा पद्धतीचं मटेरियल देण्यास टाळाटाळ करणं, हालाकी आता शेतकऱ्याला समजत नाही. म्हणजे हे पंप इन्स्टॉल करते वेळेसच हे इन्स्टॉल करू द्यायला नाही पाहिजे होता. हे प्लेटचं जे आता पाण्याचा वगैरे त्यांचा फोटो काढून नेला, सर्व जे काही त्यांचं जे काही बॅकेंडचं काम होतं त्यांनी ते पूर्ण कंप्लीट करून नेलं. त्यांचं जे बिलं निघायचं काम होतं ते त्यांनी कंप्लीट करून नेलं. पण आता शेतकऱ्याच्या पॅनलची जबाबदारी कोण घेणार आहे? याला कंप्लेंट करण्यासाठी सुद्धा कुठं अधिकार नाही, शासन सुद्धा कुठं कंप्लेंट घेत नाही. त्याच्यामध्ये कॉल केल्याच्या नंतर शासनाचा सुद्धा अनागोंदी कारभार याच्यावर चालू आहे की हो आज देतो, आज करू, उद्या करू, कोणी याला जबाबदार राहील नाही. आणि अशा कंपन्यांनी हे जर असे पंप बसवत असताल तर नक्कीच यांच्यावर शासनामार्फत कारवाई व्हायला पाहिजेत. आणि आमच्यामार्फत सुद्धा आम्ही या कंपन्याला असंच याला ओढत राहणार आहे की यांचे जे काही मटेरियल शेतकऱ्याला जर खराब देत असेल तर तुमचे पंप प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही शेतकऱ्याला जे काही अडचणी आहेत त्या अडचणीचं रिव्ह्यू घेऊन सोशल मीडियावर तुमचे आम्ही अशाच पद्धतीत जे टाकत राहणार आहे. ही जी प्लेट आहे त्या खराब झालेल्या प्लेट आहेत किंवा शेतकऱ्याला इतरही ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणीवर लवकरात लवकर ज्या काही तक्रारी आहेत ते शेतकऱ्याच्या निवारण करून त्या कंपनीनं द्यायला हवेत. शासनाने सुद्धा याच्यामध्ये जे काही आहे ते डोकं घालून कोणत्या कंपन्या ज्या आहेत ते शेतकऱ्यांना त्रास देतात, शेतकऱ्यांना सर्व्हिस देतात, अशा कंपन्या जे जे काय आहे ते परवाने रद्द करायला पाहिजेत. आणि कंपनीनं जे त्यांनी एजन्स्या दिल्या आहेत, जे एजंट दिले आहेत त्या एजंटला एजंटकडून फीडबॅक घेणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला सुद्धा कॉल करून त्यांच्या फीडबॅक घेणं जे काही आहे ते गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्याला भविष्यात येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणी येणार नाहीत. आणि सोलर जो त्यांच्या शेतामध्ये बसला आहे तो सोलर त्यांना एकदम परफेक्ट आणि डोकेदुखी वाटणार नाही. म्हणजे सोलर बसला म्हणजे शेतकऱ्यांना वीज कनेक्शन मिळत नाही आणि त्यांचा जे काही रात्रीचा भिजवण्याचा त्रास जो आहे तो या सोलरमुळे कमी होणार आहे. परंतु जर कंपन्या ह्या अशा जर करत असतील तर शेतकऱ्यांना काय आहे की जे आहे पहिलं जसं चालू होतं तोच धडा गिरवावा लागणार आहे. बाकी शेतकऱ्याच्या नशिबात पहिलेपासून जे काम लिहिलेलं आहे आणि जे रात्रीला भिजवण लिहिलेलं आहे तेच चालत राहणार आहे. शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. धन्यवाद.